नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. काँग्रेसचं सरकार फक्त घोषणा द्यायचे, गरिबी हटवण्यासाठी त्यांच्याकडे योजना नव्हत्या - रवींद्र चव्हाण. मतदान टक्का वाढवण्यासाठी विद्यार्थ्यांची रस्त्यावर जनजागृती आणि आयुक्त बदलले तरी ठाण्यात अनधिकृत बांधकामं सुरूच. पंतप्रधान नरेंद्र मोदी दिवसातील 24 तासांपैकी 18 तास सर्वसामान्य लोकांसाठी काम करत असून त्यांनी देशात गेल्या 10 वर्षात 1800पेक्षा जास्त योजना दारिद्र्य रेषेखालील लोकांसाठी यशस्वी करून दाखवल्या आहेत. त्यामुळे देशातील सर्व लोकांचं मत मोदींना आहे. आधीचे देशातील काँग्रेसचे सरकार मात्र फक्त घोषणा द्यायचे, गरिबी हटवण्यासाठी त्यांच्याकडे योजना नव्हत्या, अशी घणाघाती टीका काँग्रेस आणि महाआघाडीवर करून यावेळेला महायुतीचे उमेदवार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी या मतदारसंघातील केलेल्या कामामुळे मागच्यापेक्षा जास्त मतांची आघाडी घेऊन तसंच हॅट्रिक घेऊन विजयी होतील असा आत्मविश्वास राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी खारेगाव येथे कल्याण लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार श्रीकांत शिंदे यांच्या प्रचारासाठी आयोजित करण्यात आलेल्या मेळाव्यात केला. यावेळेला महायुतीचे उमेदवार खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी आपण कल्याण लोकसभा मतदारसंघाचा चेहरा मोहरा बदलला असून देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान बनवण्यासाठी अबकी बार 400 पार आणि महाराष्ट्रातील 48 जागांपैकी 45 खासदार निवडून आणण्याचा निर्धार महायुतीच्या नेत्यांनी केला आहे. कल्याण लोकसभा मतदारसंघात 10 वर्षात केलेली कामं, शासन आपल्या दारीच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी, महिला वर्गासाठी 50% सवलत, ज्येष्ठ नागरिकांसाठी आरोग्यदायी योजना असो ही अशी ही कामे मुख्यमंत्र्यांनी राज्यात आणि शहरात केलेली कामं प्रत्येक घरापर्यंत पोहोचवण्याचं आवाहन शिंदे यांनी मेळाव्यातील महायुतीच्या कार्यकर्त्यांना यावेळेला केली. लोकसभेच्या निवडणुकांमध्ये मतदानाची टक्केवारी वाढावी यासाठी ठाण्यातील मावळे मंडळ स्कूलच्या शेकडो विद्यार्थ्यांनी आणि शिक्षकांनी प्राध्यापक डॉक्टर नरेंद्र पाठक, ठाणे शहर वाहतूक उपायुक्त विनयकुमार राठोड, वाहतूक पोलीस निरीक्षक रामचंद्र मोहिते यांच्या मार्गदर्शनाखाली मतदान जागृती अभियानात भाग घेतला. सोमवारी संध्याकाळी घेण्यात आलेल्या या कार्यक्रमात शालेय विद्यार्थी आणि शिक्षकांनी मतदान जागृतीचे तसंच मतदान संदेशाच्या घोषवाक्याचे फलक हाती घेऊन नागरिकांचं लक्ष वेधून घेतलं. ठाण्यातील तीन हात नाका इथे सायंकाळी पार पडलेल्या या कार्यक्रमाला ठाणे वाहतूक विभागाचं सहकार्य लाभलं. संस्थेचे अध्यक्ष सुधाकर मोरे, शाळेचे CEO प्राध्यापक डॉक्टर नरेंद्र पाठक यांनी मतदान जागृती अभियानात सहभागी झालेल्या विद्यार्थी आणि शिक्षकांचं कौतुक केलं. लोकशाहीनं नागरिकांना दिलेला मतदानाचा अधिकार लोकशाहीचा आधारस्तंभ आहे. त्यामुळे प्रत्येक नागरिकांनी निवडणुकीत मतदान करणं हे त्याचं कर्तव्य आहे. त्यासाठी आमच्या विद्यार्थ्यांनी हे मतदान जागृती अभियान राबवलंय, असं शाळेच्या मुख्याध्यापिका उत्कर्ष हवालदार यांनी सांगितलं. यावेळेला इथून मार्गस्थ होत असताना सिने दिग्दर्शक विजू माने यांनीही या उपक्रमाची स्तुती करून मतदानाचा हक्क बजावण्याचा संदेश दिला.
दरम्यान मतदान जागृती, मतदान हक्क असे विषय आता शालेय अभ्यासक्रमात समावेश करावेत अशी अपेक्षा शिक्षक आणि पालकांनी यावेळेला व्यक्त केली.
मतदान हा एक लोकशाहीचा उत्सव आहे. भरपूर लोक दुसऱ्या राज्यातून महाराष्ट्र राज्यात येतात आणि परत त्यांच्या राज्यात जात नाही मतदान करायला. अशा लोकांना समजवण्यासाठी आमच्या शाळेने ही रॅली काढली आहे. हा खूप नेक विचार आहे. याच्याने आपल्या भारताची प्रगती होईल अशी याची मला नक्की आश्वासन आहे. आणि शेवटी मी सगळ्यांना अशी विनंती करीन की या लोकशाहीच्या उत्सवात सगळ्यांनी भाग घ्यावा.
खासदार राजन विचारे यांच्या संपत्तीमध्ये मागील 5 वर्षात 10 कोटींची वाढ झाली आहे. कर्ज 3.25 कोटी असून 3 गुन्हे कमी झाले असल्याचं त्यांनी दिलेल्या प्रतिज्ञापत्रात नमूद करण्यात आले. विचारे यांनी उमेदवारी अर्ज दाखल करताना त्यांच्या संपत्तीची माहिती प्रतिज्ञापत्रात दिली आहे. त्यांच्याकडे 1,20,000ची रोकड आहे, तर पत्नी नंदिनी विचारे यांच्याकडे 60,000ची रोकड आहे. जंगम मालमत्ता 1,32,55,000 तर पत्नीकडे 2,40,00,000. स्थावर मालमत्ता 5,64,45,000 तर पत्नीकडे 74,56,000. खासदार विचारे यांच्यावर 3,24,78,000चं कर्ज आहे, तर त्यांच्या पत्नीवर 94,20,000चं कर्ज आहे. वारसा हक्कानं 16,94,000ची संपत्ती मिळाली असून विचारे यांच्या विरोधात 6 गुन्हे दाखल आहेत. 5 वर्षापूर्वी त्याची संख्या 9 होती. खासदार विचारे यांच्याकडे एक चारचाकी गाडी आहे, तर पत्नीकडे 2 गाड्या आहेत. रत्नागिरी, अलिबाग इथे शेतजमीन तर चरई इथे तर शहरातील विविध भागात खासदार विचारे आणि त्यांच्या पत्नीकडे 6 दुकानं आहेत. मागील वर्षी त्यांची एकूण संपत्ती 14,59,80,000 इतकी होती. त्यांचं शिक्षण FYJC पर्यंत झालं असल्याचं प्रतिज्ञापत्रात नमूद करण्यात आलंय. ठाण्यातील अनधिकृत बांधकामांविरुद्ध आमदार संजय केळकर यांनी नागपूर अधिवेशनात आवाज उठवताच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कठोर कारवाईचे निर्देश दिले होते. मात्र तत्कालीन आयुक्तांनी कारवाईचा केलेला फार्स, नवीन आयुक्तांची नियुक्ती झाल्यानंतरही ठाण्यात आजही अनधिकृत बांधकामं सुरू असल्याचा संताप आमदार संजय केळकर यांनी व्यक्त केला आहे. ठाण्यातील अनधिकृत बांधकामांचा मुद्दा आमदार संजय केळकर यांनी नागपूर अधिवेशनात गाजवला. त्यावेळेला आमदार केळकर यांनी ठाणे महापालिकेचे अधिकारी आयुक्तांच्या आदेशाची कशी पायमल्ली करतात याकडे लक्ष वेधलं होतं. त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी कारवाईचे निर्देश दिल्यानं तत्कालीन आयुक्त अभिजित बांगर यांनी मोहीम हाती घेतली, पण या बांधकामांना जबाबदार असलेल्या एकाही अधिकाऱ्याला निलंबित केलेलं नाही. केवळ एका सहाय्यक आयुक्ताला सक्तीच्या रजेवर पाठवून कारवाईचा फार्स केला गेला. त्याबद्दलची खंत संजय केळकर यांनी नवे आयुक्त सौरभ राव यांच्याकडे व्यक्त केली आहे. काही ठिकाणच्या बांधकामांचे तपशील तक्रारदारांनी सादर केले, पण कारवाई शून्य. 72 माणसं या शहरात एका इमारतीत दुर्घटनेत मृत्युमुखी पडली, तरीसुद्धा प्रशासनाला अजून जाग आलेली नाही. उथळसर प्रभाग समिती क्षेत्रातील पहिली राबोडी इथे एका हॉटेल मालकानं आपल्या हॉटेलच्या इमारतीवर बेधडकपणे बेकायदा मजले उभारण्यास सुरुवात केली आहे. या विरोधात राबोडीतील एका तक्रारदारानं दाखल केलेल्या रिट पिटिशनवर उच्च न्यायालयानं ठाणे महापालिकेला आदेश देऊन सुरू असलेलं अनधिकृत बांधकाम रोखण्याचं बजावलं. न्यायालयानं स्पष्ट निर्देश देऊनही उथळसर प्रभागाचे अधिकारी ढिम्म असल्याचं तक्रारदारानं निदर्शनास आणलंय. ही बाबही आमदार केळकर यांनी आयुक्तांच्या निदर्शनास आणून दिली आहे. महाराष्ट्र राज्य तंत्रशिक्षण मंडळाच्या पदविका अभ्यासक्रमाच्या परीक्षांसह इतर विविध परीक्षा आणि महाराष्ट्र दिनासह सण उत्सवांसाठी ठाणे शहर पोलीस आयुक्त कार्यक्षेत्रामध्ये कोणत्याही राजकीय आंदोलन, मोर्चे आणि निदर्शनास बंदी घालण्यात आली आहे. शिवाय शस्त्र, स्फोटक पदार्थ बाळगण्यास आणि घोषणाबाजी करण्याला मनाई आदेश काढल्याची माहिती ठाणे शहर विशेष शाखेचे पोलीस उपायुक्त सचिन गोरे यांनी दिली आहे. आपल्या मनाई आदेशामध्ये उपायुक्त गोरे यांनी म्हटलंय की 1 मे 2024 रोजी महाराष्ट्र दिन, कामगार दिन आणि मराठी राजभाषा दिन आहे. तसंच 6 मे रोजी राजश्री छत्रपती शाहू महाराज पुण्यतिथी, तर 9 मे रोजी तारखेप्रमाणे महाराणा प्रताप जयंती आणि परंपरेनं येणारी शिवजयंती आहे. त्याचबरोबर 10 मे रोजी अक्षय तृतीया, बसवेश्वर जयंती असून 2 मे ते 31 मे या कालावधीमध्ये तंत्रशिक्षण मंडळाच्या परीक्षांसह इतरही परीक्षा आहेत. या सर्वच पार्श्वभूमीवर सार्वजनिक शांतता आणि सुव्यवस्था बाधित राहावी यासाठी हा मनाई आदेश काढला आहे. त्यामुळे या काळात कोणतेही शस्त्र, तलवारी, दगड किंवा अगदी क्षेपणास्त्र बाळगणं, जमा करणं आणि तयार करण्याला बंदी आहे. सार्वजनिक रीतीनं घोषणाबाजी, गाणी म्हणणं, वाद्य वाजवणं, त्याचबरोबर चिथावणीखोर भाषणं, मिरवणुकांना बंदी असून 5 किंवा 5पेक्षा अधिक लोकांनी एकत्र जमणं, जाहीर सभा घेणं, मिरवणुका काढणं यालाही बंदी घातली आहे. जानेवारीमध्ये गुन्हे शाखेनं MD powder तयार करणारी एक फॅक्टरी उद्ध्वस्त केली होती. त्यावेळी 7 आरोपींना अटक करण्यात आली होती आणि काही फरार झाले होते. त्या अनुषंगानं तपास करत असताना आरोपी विजयपाल आणि बिंदू यांचा शोध घेत असता या आरोपींनी उत्तर प्रदेश इथे MD powder तयार करणारा कारखाना सुरू असल्याची माहिती पोलिसांना दिल्यानंतर पोलीस उपायुक्त शिवराज पाटील, सहाय्यक पोलीस आयुक्त निलेश सोनावणे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा 1चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक रुपाली पोळ आणि त्यांच्या पथकानं जोनपूर आणि आझमगड उत्तर प्रदेश इथे जाऊन बनारस उत्तर प्रदेश STFचे अप्पर पोलीस अधीक्षक विनोद सिंग, पोलीस निरीक्षक अनिल कुमार सिंग आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या मदतीनं आरोपी संदीप तिवारी वाराणसी, ललित उर्फ सोनू राकेश चंद्र पाठक वाराणसी, अनिल शिव असरे जयस्वाल नालासोपारा, निलेश श्रीधर पांडे उत्तर प्रदेश, विजय रामप्रसाद पाल वाराणसी, बिंदू उर्फ जिलाजीत जोखई पटेल वाराणसी यांना अटक केली आणि त्यांचा आझमगड येथील कारखान्यातून 25 ग्रॅम MD powder तसंच केमिकल मिक्स करून 20 किलोपर्यंत MD हा अंमली पदार्थ तयार होत असलेलं मिश्रण, आरोपी वापरत असलेली क्रेटा कार 1,18,49,716 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे.
तर आव्हान काय कराल तरुण पिढीला?
निश्चित आपल्याला जाणवतं आहे की ठाणा पोलीस आयुक्तालय असेल किंवा इतर कुठल्या सिटीज असतील याच्यामध्ये ड्रग विक्री असेल किंवा ड्रगचं सेवन असेल हे वाढत आहे आणि याच्याविरुद्ध कारवाई करण्यासाठी पोलीस नेहमी ससज्ज आहेत. परंतु नवीन पिढी असेल किंवा पॅरेंट्स असतील यांनी सुद्धा याच्यामध्ये लक्ष देणं गरजेचं आहे. विशेष करून स्कूल्स आहेत, कॉलेजेस आहेत, यांनी सुद्धा याच्यामध्ये लक्ष देणं गरजेचं आहे की आपल्या इन्स्टिट्यूशनच्या आसपास अशा प्रकारचा कुठला प्रकार चालतोय नाही चालतोय याच्यावरती लक्ष या इन्स्टिट्यूशनने ठेवून तशी काय माहिती असेल तर ते पोलिसांना शेअर करायला पाहिजे. पॅरेंट्सनी आपली मुलं जी आहेत ही कुठं जात आहेत, कुठल्या पार्टीजला जात आहेत, काय करतायत, कुठल्या पदार्थाचं सेवन करतायत त्याच्यावरती लक्ष ठेवायला पाहिजे. आणि तरुण पिढीनेही हे व्यसन आहे याच्यामध्ये पूर्ण करिअर खराब होतं, पूर्ण लाईफ खराब होते, पूर्ण फॅमिली खराब होते. तर याच्याऐवजी आपण चांगला काहीतरी मार्ग पत्करणं गरजेचं आहे, ना की ही नशा केल्यानंतर त्या फिजिकलीसुद्धा मेडिकलीसुद्धा काही प्रॉब्लेम क्रिएट होतात. तर ह्या अवॉइड करणं हे नवीन पिढीनं आपण आव्हान म्हणून स्वीकारायला पाहिजे.
आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर येथे तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. काँग्रेसचं सरकार फक्त घोषणा द्यायचे, गरिबी हटवण्यासाठी त्यांच्याकडे योजना नव्हत्या - रवींद्र चव्हाण. मतदान टक्का वाढवण्यासाठी विद्यार्थ्यांची रस्त्यावर जनजागृती आणि आयुक्त बदलले तरी ठाण्यात अनधिकृत बांधकामं सुरूच. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा 103 साईलेक आदर्श नगर, कोलबाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक 7666213141. आमचा ईमेल ID aawajmajha.tvnews@gmail.com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.